ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा येथे रक्तदान व नेत्र चिकित्सा शिबिर. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी काल गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून शहरातील उत्तम मोटर्स व चिकोडी येथील आदर्श ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रॉयल मोटर शोरूम येथे रक्तदान व नेत्र चिकित्सा शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिराचे उद्घाटन नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, शहरातील ज्येष्ठ वकील रमेश देसाई यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आली. या रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन उत्तम मोटर्सचे व्यवस्थापक अभयकुमार पाटील यांनी केलं. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अरुण देसाई, उदय गवळे, उत्तम गवळे, नगरसेवक संतोष नवले, प्रकाश अनुरे, उदय बदनिकाई, आताउल्ला मुजावर, सतीश पाटील, बाळासाहेब पाटील, महावीर उदगावे, प्रवीण पाटील, सुनील पाटील, शांतू गवळे, मयूर तवनके, आदर्श बदनिकाई, विजय रामनकट्टी, राजू हजारे, संदेश नागावे, सुरेश घोबडे, राजू देसाई, भरत पाटील, सतीश पाटील, चेतन पाटील, अभिषेक पट्टणकुडे यांच्यासह अनेक मान्यवर व तपासणी तपासणीसाठी येणारे रुग्ण उपस्थित होते. यावेळी पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केलं, तर नेत्र चिकित्सा शिबिराचा पन्नास जणांनी लाभ घेतला. आदर्श ब्लड बँकेचे डॉक्टर राजू टिक्के, योगेश मासाळकर, सतीश आतने, विश्वनाथ कंडगावे, संजीवनी हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर संपन्न झालं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.